बीडमध्ये पुन्हा एकदा सावकाराच्या जाचाला कंटाळून एका तरुण व्यापाऱ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. व्याजाने घेतलेले पैसे परत करूनही तारण म्हणून ठेवलेले चेक आणि बॉन्ड परत मिळत नसल्याने रामा फटाले यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी चार पानाची सुसाईड नोट लिहून ठेवली असून यात आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्याच्या नावाचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. फटाले यांनी बीड शहरातीलच लक्ष्मण जाधव यांच्याकडून व्याजाने अडीच लाख रुपये घेतले होते आणि तारण म्हणून काही चेक आणि बॉन्ड लिहून दिले. काही दिवसानंतर मुद्दल आणि व्याजाचे पैसे जाधव यांना परत करूनही लक्ष्मण जाधव आणि त्यांची पत्नी वर्षा जाधव यांनी जास्तीच्या पैशाची मागणी करत रामा फटाले यांना मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. तर अनेक वेळा शिवीगाळ करत मारहाणीच्या सुद्धा धमक्या दिल्या आणि याच विवंचनेतून त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या पाश्चात दोन मुली, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. या सर्व प्रकरणानंतर पेठबीड पोलीस ठाण्यात लक्ष्मण जाधव, त्याची पत्नी वर्षा जाधव यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन आरोपींना अटक देखील केली आहे.
आज दिनांक पोलीस स्टेशन पेठबीड या ठिकाणी आम्हास सरकारी हॉस्पिटल जे आहे बीड येथून एक एम एल सी प्राप्त झाली. याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेला आहे, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याबद्दल आम्हास माहिती मिळताच आम्ही इन्क्वेस्ट फॉर्म भरण्यासाठी, मयताचं इन्क्वेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले. यामध्ये मयत जो आहे राम आसाराम फटाले, वय बेचाळीस वर्ष, राहणार काळा हनुमान ठाणा, रविवार पेठ बीड यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव पेठबीड व इतर पाच यांची नावं सदर फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियममध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत. इतर आरोपी आम्ही काही वेळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत.
रामा फटाले यांनी लिहून ठेवलेल्या सुसाईड नोटमध्ये ज्या लक्ष्मण जाधव नावाच्या सावकाराचा उल्लेख केला तो भाजपचा भटक्या विमुक्त सेलचा जिल्हाध्यक्ष असून पंकजा मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळे खासगी सावकारकी करणाऱ्या राजकीय पाठबळ मिळत असल्यानेच त्यांची सावकारकी तेजीत चालू आहे का असा प्रश्न उपस्थित राहिला आहे.